नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. खेड तालुक्यातील असगणी गाव हे शांत, साधा आणि कष्टकरी जनतेचं गाव म्हणून ओळखलं जातं. या गावाने अनेक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व घडवले असून त्यातील एक नाव म्हणजे हुसेन ठाकूर. माजी सरपंच, संवेदनशील नेतृत्व आणि निस्वार्थ सामाजिक कार्य यांचा आदर्श वस्तुपाठ ठेवलेल्या हुसेन ठाकूर यांच्या कार्याची दखल घेत त्यांना प्रतिष्ठेचा कोकणरत्न पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आलाय. या गौरवामुळे असगणी गावासह संपूर्ण खेड तालुक्यामध्ये आनंद, अभिमान आणि उत्साहाचं वातावरण पसरलंय. मुंबई येथील मराठी पत्रकार भवन आझाद मैदानाजवळ आयोजित भव्य पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये हा सन्मान प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थापक अध्यक्ष संजय कोकरे यांनी भूषवलंय, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार संपादक सचिन कळझुनकर उपस्थित होते. याशिवाय विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवर तसेच राज्यातील विविध भागातून आलेल्या पुरस्कारप्राप्त व्यक्ती कार्यक्रमास उपस्थित होत्या. कार्यक्रमास हुसेन ठाकूर यांच्या कार्याचा आढावा घेताना मान्यवरांनी त्यांच्या कार्याची सातत्य, पारदर्शकता आणि समाजासाठीची तळमळ यांचं विशेष कौतुक केलंय. हुसेन ठाकूर यांनी असगणी ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून काम करत असताना ग्रामविकासाला प्राधान्य देत लोकाभिमुख प्रशासन राबवलं. गावातील अंतर्मुख रस्ते, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छता अभियान, आरोग्य सुविधा, सार्वजनिक वीज व्यवस्था, शाळा आणि अंगणवाड्यांच्या समस्या सोडवणे या बाबींवर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केलं. गावकऱ्यांच्या प्रश्नासाठी त्यांनी ग्रामपंचायत कार्यालय नेहमी खुलं ठेवलं. कोणताही भेदभाव न करता सर्व घटकांना न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळे त्यांच्या कार्यकाळात ग्रामस्थांचा प्रशासनावरील विश्वास अधिक दृढ झालाय. सरपंच पद संपल्यानंतरही हुसेन ठाकूर यांची समाजसेवा थांबली नाही. गरजू कुटुंबांना मदत, आजारी रुग्णांसाठी आर्थिक सहकार्य, शैक्षणिक अडचणीत असलेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, युवकांना व्यसनमुक्तीकडे वळवणे तसेच सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी ते नेहमी पुढाकार घेत राहिले. कोणत्याही प्रसिद्धीची अपेक्षा न ठेवता शांतपणे आणि सातत्याने समाजासाठी कार्य करणे हेच त्यांचं वैशिष्ट्य आहे. संकटाच्या काळात ते नेहमी ग्रामस्थांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. रियाज ठाकूर, kokanvarta news, Ratnagiri. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा कोकण वार्ता न्यूज.